नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीत विशेष उल्लेखनीय अशा ज्या काही घटना किंवा गोष्टी आहेत त्यामध्ये एक गोष्ट ही अर्थातच मनसेचे अध्यक्ष rajthakarey यांची सभा आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष लागलंय ते बारामती मतदारसंघामध्ये. बारामतीत काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीची कामगिरी काय असणार, तसंच स्वतःकडे शिवसेना घेतलेले एकनाथ शिंदे आणि स्वतःकडे राष्ट्रवादी काँग्रेस घेतलेली अजित पवार यांची कामगिरी काय असणार, या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण त्याचबरोबर मित्रांनो, rajthakarey यांच्या सभा देखील आता लक्ष वेधून घ्यायला लागलेल्या आहेत. आपण कितीही नाकारलं तरीही rajthakarey यांना ऐकायला लोक येतात हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि पुन्हा एकदा rajthakarey लाखांच्या सभा गाजवत आहेत. आतापर्यंत rajthakarey यांनी 3 सभा घेतल्या आणि तिन्ही सभा गाजलेल्या. rajthakarey यांनी महायुतीला बाहेरून पाठिंबा दिला त्यावेळेस अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि त्यामध्ये महायुतीचे समर्थक तसेच विरोधकही होते. या दोघांनीही राळ उठवली होती. त्यापैकी जे समर्थक महायुतीचे होते ते म्हणतात कशाला rajthakarey हवे, काय करायचंय. आतापर्यंत rajthakarey यांनी अक्षरशः मोदी आणि शाह यांच्यावर टीका केलेली आहे, त्यामुळे rajthakarey नको असे समर्थक म्हणत होते. तर दुसऱ्या बाजूला विरोधक rajthakarey यांची टिंगलटवाळी करत होते की rajthakarey पूर्वी काय करत होते आणि आता काय करतायत याचे दाखले कधी लाव रे तो व्हिडिओ हे दाखवून तर कधी सोशल मीडियावर टीका करून देत होते. पण मित्रांनो, काहीही झालं तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात rajthakarey यांना टाळता येत नाही हे त्यावरून उघड झालं. rajthakarey यांच्या ज्या सभा झाल्या त्यापैकी पुण्यात झाली, त्यानंतर कोकणात झाली आणि काल परवा ठाण्याला सभा झाली. आणि या सभेमध्ये rajthakarey त्यांच्या मनाला येईल ते बोलले. आपण महायुतीला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे हातचं राखून बोललं पाहिजे हा स्वभावच rajthakarey यांचा नाही. पण त्याचबरोबर मित्रांनो की हे आमचे उमेदवार यांना विजयी करा हे सांगायला rajthakarey विसरले नाही. मंडळी, rajthakarey यांची मनसे ही तसं बघायला गेलं तर शिवसेनेतून बाहेर पडलेली, ती मनसे आज फोफावू बघते. मध्यंतरी राज ठाकरेंची काही ध्येय धोरणं त्याला हानिकारक ठरली, पण आता राज ठाकरे योग्य ट्रॅकवर आहे. आणि जो शिवसेनेचा म्हणजे पूर्वीच्या शिवसेनेचा आणि उबाठा सेनेचा जो मतदार आहे तो मतदार हा राज ठाकरे आपल्याकडे खेचून घ्यायचा प्रयत्न करतायत आणि ही गोष्ट महायुतीच्या पत्त्यावर पडणारी, कारण मित्रांनो उबाठा सेनेची मतं त्यातून फुटतायत आणि प्रत्यक्ष निवडणुकीला ती फुटणार आहे. त्याचा फायदा अर्थातच महायुतीला होणार. ही मतं फार नसतील, पण मित्रांनो ज्या वेळेस निवडणूक असते तेव्हा एका एका मताला फार मोठी किंमत असते आणि हाच विचार करून मग ते फडणवीस असतील, शिंदे असतील, यांनी राज ठाकरेला आपल्यासोबत म्हणजे महायुतीसोबत घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात त्यांना यश मिळालं. राज ठाकरे ही तितकेच राजकीय मुरब्बी आहेत आणि त्यांनी ते मान्य केलं, लोकसभेला आपला उमेदवार दिलेला नाही, आपण महायुतीला पाठिंबा देतोय, बाहेरून पाठिंबा देतोय हे त्यांनी स्पष्ट केलं आणि महायुतीच्या मागे ते उभे राहिले. आज मुंबईमध्ये जिथे जिथे भाजपची प्रचारफेरी असेल किंवा शिंदे यांच्या शिवसेनेची प्रचारफेरी असेल तिथे तिथे मनसेचे कार्यकर्ते मोठ्या धडाडीने त्यांचा प्रचार करताना दिसत आहेत आणि ही गोष्ट महत्वाची आहे. मनसे हा पक्ष जो आहे तो पक्ष राज ठाकरे यांच्या आदेशावर चालतो आणि मनसैनिक तो आदेश डोक्यावर घेतात आणि त्यावर हुकूम कारवाई करतात. नेमकं तेच आता प्रचारादरम्यान दिसतंय. मनसेचे सैनिक जे आहेत ते प्रचारात आघाडीवर आहेत, पुढे पुढे आहेत आणि हे अक्षरशः शिंदे यांची शिवसेनाही मान्य करेल आणि भाजपही मान्य करेल. त्याचा परिणाम मतदारांवर किती होतोय हा पुढचा प्रश्न, पण राज ठाकरेंनी शब्द दिला आणि तो शब्द ते पूर्ण करतायत हे 100% मानावं लागेल. मंडळी, काल ठाण्यात जी सभा झाली त्यामध्ये राज ठाकरेंनी बाहेरून येणाऱ्या लोंढ्यांबद्दल प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्या विरोधात काम करायचे सूचना त्यांनी खासदारांना केली.
कोणीही सांगेल की हा प्रश्न सध्या मुंबई ठाण्यात किती मोठा आहे. जे बाहेरून आलेत, इथे स्थायिक झालेत, त्यांनाही हा प्रश्न सतावतोय आणि तेही आता बोलतायत की आता बास झालं, कॅपॅसिटी संपली आहे. मग ते मराठी माणूस असतील, गुजराती असतील किंवा अन्य भाषिक असतील, पण जे इथे स्थायिक आहेत त्यांनाही कळतंय की या लोंढ्यांमुळे आता आपली अडचण व्हायला लागली. rajthakarey यांनी तोच मुद्दा प्रामुख्याने मांडला. असे मुद्दे जे प्रत्यक्ष भाजप मांडू शकत नाही, शिवसेना मांडू शकत नाही, ते rajthakarey मांडतायत आणि पुढे जाऊन त्यावर ते कामही करतील याची खात्री अनेकांना आहे. आणि ही मोठी गोष्ट आहे मित्र, ही मोठी गोष्ट आहे जी मतदाराला अपील करते आणि या पुढेही अपील करत राहणार आहे. असेच rajthakarey आता शिवसेनेबरोबर, म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर किंवा भाजप बरोबर आहेत, ते त्यांच्या सोबत असल्यामुळे विरोधकांच्या पोटात मात्र गोळा उठलेला. काल ठाण्याच्या सभेत त्यांनी अचूक प्रश्न उपस्थित केला आणि तो होता सुषमा अंधारेंचा. त्यांनी तो व्हिडिओ दाखवला आणि म्हणाले की बघा, जर बाळासाहेबांना शिव्या देणारे, त्यांच्याबद्दल काहीही बोलणारे आता उबाठा सेनेला चालत असतील तर मग काय बोलायचं. मंडळी, हे पंच असतात, या नेमक्या गोष्टी असतात जे rajthakarey आपल्या खुमासदार शैलीत मांडतात आणि ते मतदारांना अपील करत असतं. मतदारांना अपील करत असतं. शेवटच्या क्षणी एखादा विद्यार्थी जो अभ्यास करतो आणि त्यावर प्रश्न विचारला की त्या प्रश्नाचं उत्तर त्याला अचूक ज्ञात होतं, तसंच या राज ठाकरेंच्या सभा आहेत. या सभांनी मतदान फिरतंय हे बघितल्यामुळेच आज विरोधक rajthakarey यांच्यावर सगळ्यात जास्त आरोप करतायत. आणि पूर्वी ज्यांना गारगार वाटत होतं त्यांना आता मात्र उकडायला लागलेलं, कमालीचं गरम व्हायला लागलेलं आहे. आणि हेच मंडळी जेव्हा rajthakarey त्यांच्यासोबत होते तेव्हा मात्र गारगार वाटतंय म्हणून सांगत होते. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की कोणीही कितीही नाकारलं किंवा rajthakarey हे कोणालाही कितीही आवडले नाहीत तरी राजकारणातील त्यांची उपयुक्तता ती आता सिद्ध होते आणि त्यासाठी भाजपचे जे चाणक्य आहेत त्यांना मानलं पाहिजे, कारण त्यांनी याचा विचार न करता rajthakarey यांना सोबत घेतलेला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.